वाशी तालुक्यामध्ये प्रथमच आतापर्यंतच्या पावसाळ्यात एकशे अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यामुळे सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले आहे.
यापूर्वी एक आणि दोन सप्टेंबर रोजी चांगला पाऊस झाला होता. त्यामुळे शेतात सर्वत्र पाणीच पाणी झालं असून सोयाबीन काढणीस शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. सोयाबीन काढण्यासाठी मजूर चार हजार ते साडेचार हजार रुपये एकरी मजुरी घेत आहेत, तर दुसरीकडे सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये ते चार हजार पाचशे रुपये भाव असल्याने परवडत नाही. शासनाने हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जरी जाहीर केला असला तरी अद्याप हमी भाव केंद्रे सुरू केली नसल्याने शेतकऱ्यांची लूट चालू आहे. जिल्हाभरामध्ये तीन लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची पूर्वसूचना देऊनही संथ गतीने पंचनामे सुरू आहे. आलेल्या पूर्वसूचना अर्जामधून पंचवीस टक्के पंचनामे करून सरासरी काढून ज्यांनी क्लेम दाखल केले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असे जिल्हा कृषी अधीक्षक रवींद्र माने यांनी कळवले. Shahaji Chede, M C N news, Vashi.
Dharashiv जिल्ह्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. दोन सप्टेंबरला आपल्याकडे अतिवृष्टी झाली. जवळजवळ पंधरा ते सोळा मंडळामध्ये आपल्याकडे अतिवृष्टी झालेली आहे आणि सोयाबीन पिकामध्ये आता सध्या पाणी साठल्यामुळं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधव सध्या पीक विमा कंपनीला पूर्वसूचना देत आहेत. त्याच्यामध्ये शेतकरी बांधवांनी पाणी पिकामध्ये साठल्याने हेवी रेनफॉल असेल किंवा इनंडेशन हे पर्याय निवडून पूर्वसूचना देणं अपेक्षित आहे. या पूर्वसूचना सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, म्हणजे तीन लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांनी या पूर्वसूचना दिलेल्या आहेत. नियम असा आहे की ज्या अधिसूचित मंडळामध्ये एकूण क्षेत्र जे आहे त्याच्या क्षेत्राच्या पंचवीस टक्केपेक्षा जास्त पूर्वसूचना आल्या तर त्याच्यात एक नमुना सर्वेक्षण नावाचा प्रकार आहे. जर हे पूर्वसूचना पंचवीस टक्केच्या आत असतील तर प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा होईल. त्याच पूर्वसूचना जर पंचवीस ते पन्नास टक्के असतील तर पंचवीस टक्केपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पंचनामे होतील आणि त्या पूर्वसूचना पन्नास टक्केच्या पुढे गेल्या तर त्यामध्ये तीस टक्के नमुना सर्वेक्षणचे पंचनामे होतील. सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचनामे सुरू आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये शंका आहे की आपल्याकडे पंचनाम्याला लोक आलेले नाहीत पूर्वसूचना देऊनसुद्धा. अशा शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, कारण त्या शेतकऱ्याचे जरी पंचनामे झाले नाहीत तरी पंचवीस टक्के नमुना सर्वेक्षणच्या आधारे पंचनामे होणार आहेत आणि त्या पंचवीस टक्केच्या आधारे सरासरी काढून सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिली आहे त्या शेतकऱ्यांना ह्याचाच लाभ मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कोणताही गैरसमज न करता ज्या शेतकऱ्यांची पंचवीस टक्केमध्ये निवड झालेली आहे अशा शेतकऱ्याचे पंचनामे सध्या चालू आहेत आणि त्या पंचनाम्याच्या आधारे सर्व शेतकऱ्यांना ज्यांनी तक्रार केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून जी नुकसान भरपाई आहे त्या प्रमाणात ती नुकसान भरपाई मिळणार आहे. याचे सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.